भारतात रेल्वेने प्रवास करणाऱ्यांची संख्या खूपच उल्लेखनीय आहे. सणासुदीच्या दिवसांमध्ये ही संख्या आणखी वाढत असते. दिवाळीच्या काळात तर रेल्वेचे तिकीट मिळत नाही, एवढी जबरदस्त गर्दी पाहायला मिळते. यंदाच्या दिवाळी आधी मात्र मुंबईमधील रेल्वे प्रवाशांसाठी भारतीय रेल्वेने एक मोठी घोषणा केली आहे. यामुळे दिवाळीच्या काळातही प्रवाशांचा प्रवास सुपरफास्ट होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईला आणखी एका वंदे भारत एक्सप्रेसची भेट मिळणार आहे. मात्र ही वंदे भारत एक्सप्रेस शयनयान प्रकारातील राहणार आहे. सध्या भारतात चेअर कार प्रकारातील वंदे भारत एक्सप्रेस सुरू आहे. भारतातील एकूण 52 मार्गावर चेअरकार वंदे भारत एक्सप्रेस धावतायत. मुंबईहून सहा वंदे भारत एक्सप्रेस सुरू असून या सर्व वंदे भारत एक्सप्रेस चेअरकार प्रकारातील आहे. देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राज्य राजधानी येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते साईनगर शिर्डी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते जालना, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगाव, mumbai सेंट्रल ते गांधीनगर, mumbai सेंट्रल ते अहमदाबाद या सहा मार्गांवर वंदे भारत एक्सप्रेस सुरू आहे. विशेष म्हणजे या सर्व वंदे भारत एक्सप्रेसला प्रवाशांच्या माध्यमातून चांगला प्रतिसाद मिळतोय. दरम्यान आता भारतीय रेल्वे Vandebharat Sleeper Train सुरू करणार आहे. येत्या काही दिवसांनी Vandebharat Sleeper Train launch होणार आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी mumbai ते बरेली या मार्गावर देशातील पहिली Vandebharat Sleeper Train चालवली जाणार असा दावा करण्यात आला होता. दरम्यान आता mumbai ते भोपाळ येथील राणी कमलापती रेल्वे स्टेशन या दरम्यानही शयनयान प्रकारातील Vandebharat Train सुरू होणार असल्याची बातमी समोर आली आहे. सध्या मुंबईहून भोपाळसाठी केवळ दोन एक्सप्रेस गाड्या धावतात. राणी कमलापतीहून धावणारी लष्कर आणि LTT express दोन्ही साप्ताहिक गाड्या आहेत. पंजाब मेल, कुशीनगर, मंगला, कामायनी, राजधानी, तुलसी, पुष्पक, गोरखपूर LTT सह 20हून अधिक गाड्या या मार्गावर धावत आहेत. पण या गाड्या प्रवाशांची संख्या पाहता अपुऱ्या पडत आहे. हेच कारण आहे की या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी कोंडी होत आहे. दरम्यान आता प्रवाशांची होणारी गैरसोय थांबावी यासाठी रेल्वे प्रशासनाने mumbai ते भोपाळ दरम्यान Vandebharat Sleeper Train चालवली जाणार असल्याचे वृत्त हाती आले आहे. त्यामुळे जर या मार्गावर ही गाडी सुरू झाली तर mumbai ते भोपाळ हा प्रवास आणखी जलद आणि सुरक्षित होणार आहे. विशेष बाब अशी की ही गाडी दिवाळी आधीच सुरू होऊ शकते असे म्हटले जात आहे. यामुळे दिवाळीच्या काळात mumbai ते भोपाळ हा प्रवास सुपरफास्ट होईल अशी आशा आहे.